श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, आपलं पॉकेट नेहमीच पैशाने भरून राहावं यासाठी आपल्या पॉकेटमध्ये जी वस्तू सांगणार आहे ही वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवले तर कधीही तुम्हाला कधीही पैशाची कमी भासणार नाही किंवा कधीही तुमचं पाकिट रिकामं राहणार नाही. नेहमी तुमचं पाकिट भरलेलंच राहील. अगदी महिला भगिनी असो किंवा माझे पुरुष बांधव असो, तर प्रत्येकाचं पॉकेट भरून राहावं, प्रत्येकाची लक्ष्मी स्थिर राहावी, वायफळ जो खर्च आहे त्यावरती बंधन यावं, यासाठी तुम्हाला ही पोटली जी आहे ते तुमच्या पर्समध्ये, तुमच्या पॉकेटमध्ये किंवा खिशामध्ये अशा प्रकारे ठेवायची आहे की कंटिन्यू ती तुमच्या सोबत राहील, कंटिन्यू तुमच्या शरीराचा स्पर्श हा त्या पॉकेट पॉकेटमधील जी पोटली आहे तिला राहील, अशा ठिकाणी ठेवायची आहे. पोटली किती दिवस ठेवायची, तर ही पोटली तुम्ही एकदा केली तर कायमस्वरूपी तुम्ही ही पोटली ठेवू शकता. ज्यावेळेस तुमच्या स्वतःच्या घरामध्ये काहीतरी सुतक वगैरे होईल किंवा एखादा विटाळ वगैरे होईल, म्हणजे बारीक बाळ वगैरे जन्माला येईल, त्यावेळेस फक्त तुम्हाला ही जी पोटली आहे ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे आणि नवीन पोटली तयार करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही न पॉकेट बदलाल, तुमची पर्स बदलाल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली बदलायची गरज नाही. नवीन पॉकेटमध्ये सर्वप्रथम काय करायचं आहे, पॉकेट आणायचं. पॉकेट आणल्याच्या नंतर काय करायचं आहे, ते पॉकेट व्यवस्थित त्यावरती गोमूत्र गंगाजल असेल तर ते थोडंसं शिंपडून घ्यायचं आणि ही पोटली जी सांगणार आहे ही पोटली सर्वप्रथम तुम्हाला त्या पॉकेटमध्ये ठेवून द्यायची आहे. तर चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येईल. सर्वप्रथम जर सांगायचं म्हटलं तर उपाय जो हा आहे हा उपाय तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवारीही करू शकता, काही हरकत नाही. मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी रविवारी जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. कारण माझे बरेचसे बंधू आणि माझ्या बहिणी ह्या नोकरीनिमित्त, कामधंद्यानिमित्त बाहेर असतात, म्हणून तुम्ही रविवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. उपायासाठी तुम्हाला हिरव्या रंगाचा छोटासा कपडा किंवा हिरव्या रंगाची एक पोटली लागणार आहे आणि हिरव्या रंगाचाच धागा लागणार आहे. पोटली जी आहे ती पोटली तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते. जर पोटली आणणं शक्य नसेल तर तुम्ही घरी एखादा ब्लाऊजचा छोटासा कपडा जरी घेतला, अगदी तळहाता एवढा, तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि तुम्हाला इथे लागणार आहे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूरच घ्यावा. भीमसेनी कापूर तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात, आपल्या स्वामी केंद्रांमध्ये सहजरित्या मिळून जातो. ताई भेटत नाही, हे नाही ते नाही, हे पहा तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्हाला यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आपल्याला पैसा हवा आहे, आपली इच्छा पूर्ण व्हायची आहे, आपल्याला पैसा आपला स्थिर झाला पाहिजे तर थोडंसं कष्ट तर आपल्याला घ्यावं लागेल. म्हणून भीमसेनी कापूर शोधा आणि भीमसेनी कापूरच या उपायामध्ये घ्यायचा आहे. अगदी भीमसेनी कापूरचे तुम्हाला दो तीन कि तीन किंवा सहा पाच म्हणजे विषम प्रमाणामध्ये तुम्हाला भीमसेनी कापराचे तुकडे घ्यायचे आहेत. भीमसेनी कापूर हा ओबडधोबड असतो, म्हणून तुम्ही एक मोठा खडा घेतला, तो फोडला जरी फोडून जरी ठेवला तरी चालेल, किंवा तुम्हाला अगदी चुरा जरी भेटला तर एक दोन चिमूट चुरा जरी भेटला भीमसेनी कापराचा तरीही चालेल, किंवा एक जरी भेटला, पार एक जरी भेटला तरीही चालेल. आणि तुम्हाला इथे लागणार आहे हिरवे वेलदोडे. काही ठिकाणी वेलदोडे म्हटलं जातं, काही ठिकाणी इलायची म्हटलं जातं, तर काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं. तर हे जे वेलदोडे आहे, ही जी इलायची आहे, ही तुम्हाला दोन लागणार आहे. दोनच इलायची तुम्हाला घ्यायची आहे. पहा, कापूर काय करतो, तो निगेटिव्हिटी दूर लोटण्याचं काम करतो, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतो. तेच त्याचप्रमाणे अट्रॅक्शन, पैशाला अट्रॅक्ट करण्याचं काम कापूर करतो. ज्या काही बाधा आहेत, जे काही दोष आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या दूर लोटण्याचं काम कापूर करतो. म्हणून आपल्याला इथे भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आणि इलायची यासाठी घ्यायची आहे तर इलायची लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. इलायची आणि लक्ष्मी मातेचा अतिशय निकटचा संबंध आहे आणि जेथे इलायची असते तेथे निश्चितच लक्ष्मी माता वास करते. म्हणून तुम्हाला लक्ष्मी मातेची अतिशय प्रिय वस्तू अशी ही इलायची घ्यायची आहे. आणि हिरवाच कापड किंवा हिरवाच धागा का घ्यायचा, ते हिरवा धागा किंवा हिरवा कापड हे सुवासिनीचं, सौभाग्यवतीचं एक प्रतीक आहे. आणि माता लक्ष्मीलाही हिरवा रंग, लाल रंग अतिशय प्रिय आहे. परंतु आपल्याला इथे लाल रंग घ्यायचा नाही, तर हिरवाच रंग घ्यायचा आहे. हिरव्याच रंगाचं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम या सगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे. ह्या वस्तू घेऊन तुमच्या देवघराच्या समोरच बसायचं आहे. देवघराच्या समोर बसायचं, स्वच्छ आसन घ्यायचं, स्वच्छ हातपाय वगैरे व्यवस्थित धुवून घ्यायचे, एक दिवा लावून घ्यायचा, दिवा प्रज्वलित करून घ्या. धूपदीप अगरबत्ती असेल तर ती प्रथम लावून घ्या. हे सर्व साहित्य जे आहे यावरती गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून घ्या. त्याचप्रमाणे गोमूत्र, थोडंसं गोमूत्र हातावरती घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्या अंगावरती ते गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर या वस्तूंवरतीही गोमूत्र तुम्हाला थोडंसं शिंपडायचं आहे. हे झाल्याच्या नंतर, हे शिंपडून झाल्याच्या नंतर ह्या ज्या मी तुम्हाला वस्तू सांगितल्या त्यातील सर्वप्रथम जी वस्तू आहे ती म्हणजे कापूर. तुम्हाला त्या पोटलीवरती किंवा तुम्हाला त्या कापडावरती प्रथम काय करायचं आहे, कापूर जितका तुम्ही समजा वडी घेतलेली आहे कापडाची, कापडाची एक दोन तुम्ही जितक्या घेतल्या त्या एक तीन म्हणजे विषम प्रमाणामध्ये, तर त्या वडी किंवा चिमूटभर कापूर तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. ठेवल्याच्या नंतर दोन जे वेलदोडे, दोन इलायची सांगितल्या, हिरव्याच घ्यायच्या आहेत, त्या हिरव्या इलायच्या घ्यायच्या आणि त्या तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहे. पहा, किराणाच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जाते, का तर हा मसाल्याचाच एक पदार्थ आहे म्हणून इलायची आपल्याला सहजरित्या मिळून जाते. दोन इलायची ठेवायच्या. इलायची ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला व्यवस्थित अशा प्रकारे बांधून घ्यायची आहे. एकदम छोटीशी पोटली करायची जेणेकरून तुम्हाला ती कॅरी करणं शक्य जाईल अशी एकदम छोटीशी तुम्हाला काय करायची आहे पोटली तयार करायची आहे. आता हिरवा रंग माझ्या स्टॉलमध्ये आहे थोडासा, तुम्हाला दाखवते हे पहा. अशी एकदम छोटीशी पोटली करायची आणि जो तुम्ही धागा घेतलेला आहे हिरव्या रंगाचा तो धागासुद्धा तुम्हाला असा पोटलीला बांधून घ्यायचा. मग तुम्ही पाच वेळा गुंडाळा, सात वेळा गुंडाळा, नऊ वेळा गुंडाळा, अकरा वेळा गुंडाळा चालेल. आणि ला एंडिंगला काय करायचं, त्याची घट्ट अशा तीन गाठी तुम्हाला त्या धाग्याच्या एंडिंगला मारून घ्यायच्या आहे. किंवा तुम्हाला जर शिवणं शक्य असेल हाताने सुई धाग्याने जर शिवणं शक्य असेल तर तुम्ही ती एकदम चौकोनी अशी पोटली जरी शिवून घेतली, जरी तो कपडा फोल्ड केला एकावर एक असा फोल्ड केला आणि चारही बाजूनी कोपरे शिवून घेतले तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्हाला हे काय करायचं आहे, ही पोटली तयार करायची आहे. ही पोटली तयार केली की त्यानंतर तुम्हाला ती पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुमची जी इच्छा आहे, धनप्राप्तीची इच्छा, लक्ष्मी माता स्थिर व्हावी ही इच्छा आणि नेहमी खिशामध्ये पॉकेटमध्ये पैसा राहावा ही इच्छा, उद्योग व्यवसायात यश यावे ही इच्छा, जी कोणती इच्छा असेल ती तुम्हाला एक एक बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी स्तोत्रम जे आहे त्याचं पठण करायचं आहे. जर ताई आम्हाला येत नाही, मी पठण करू शकत नाही, तर काही हरकत नाही, यूट्यूबवरती गुगलवरती सर्च करा महालक्ष्मी अष्टकम किंवा महालक्ष्मी स्तोत्रम आणि तुम्ही त्याचं पठण करू शकता. कमीत कमी अकरा वेळा पठण करा किंवा श्रवण केलं तरी चालेल. समजा तेही शक्य नसेल तर ओम महालक्ष्मेय नमः, ओम महालक्ष्मेय नमः, ओम महालक्ष्मेय नमः या मंत्राचं जरी पठण केलं तरी चालेल. हे पठण तुम्हाला एकवीस वेळा, सॉरी अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा जरी केलं तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्हाला ही जी पोटली आहे ही सिद्ध करायची आहे, ही अभिमंत्रित करायची आहे आणि अभिमंत्रित करून तुम्हाला ती जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला रात्रभर रात्रभर तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवरती सर्च करा, कॅलेंडरमध्ये सर्च करा की तुमच्या भागामध्ये सूर्योदय किती वाजता होणार आहे. तर सूर्योदयापूर्वी बारा मिनिटं आधी, हे अतिशय महत्त्वाचं आहे लक्षात घ्या, सूर्योदयापूर्वी बारा मिनिटं आधी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायची आहे. पोटली पॉकेटमध्ये ठेवण्यापूर्वी व्यवस्थित स्नान वगैरे करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती त्या पोटलीला दाखवायची आहे, लक्ष्मी मातेला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की स्थिर रूपाने अशीच माझ्या सोबत कायमस्वरूपी राहा. आणि त्यानंतर ना तुम्हाला ही पोटली सूर्योदयापूर्वी बारा मिनटं तुमच्या याच्यामध्ये पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवून द्यायची आहे. आता बारा मिनटं आधी जर म्हटलं तर समजा सहा वाजता तुमच्या भागामध्ये सूर्योदय होणार आहे तर तुम्हाला सा समजा सॉरी सहा वाजता होणार आहे तर पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला तुम्हाला ही पोटली तुमच्या किंवा हे जे काही पॉकेट तयार केलं हे तुमच्या पॉकेटमध्ये पर्समध्ये ठेवून द्यायचं आहे. आता ही एकदा ठेवली तर तुम्हाला ती वारंवार पाहायची गरज नाही किंवा कुठे हे करायची गरज नाही. फक्त ही पोटली आपल्या पॉकेटमध्ये आहे म्हणून पॉकेट एका कोणत्याही खराब ठिकाणी कोणत्याही ठिकाणी ठेवू नका, व्यवस्थित अशा चांगल्या ठिकाणी ठेवा. कारण कसं आहे, अभिमंत्रित पोर पोटली आहे, माता लक्ष्मी या पोटलीच्या रूपाने सदैव तुमच्या सोबत आहे, म्हणून या पोटलीचं पावित्र्य राखायला नेहमी शिका. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक गावामध्ये सूर्योदयाचे वेळा ह्या वेगवेगळ्या असतात, म्हणून तुमच्या भागातील सूर्योदय कधी होणार आहे व्यवस्थित पहा. आणि कसं असतं, प्रत्येकाला प्रत्येकजण उपाय करतो, पण प्रत्येकाला उपायाची अनुभूती यायला किंवा उपायाचं फळ मिळायला, प्रारब्ध मिळायला कमी जास्त वेळ लागू शकतो. एखाद्याला उपाय केला लगेच दुसऱ्या दिवशी म्हटलं तरी पण अनुभूती येते. काहींना अकरा दिवस लागतात, एकवीस दिवस लागतात, काहींना अगदी महिना दीड महिनाही लागतो. प्रत्येकाचे कर्म तुम्ही त्याचप्रमाणे प्रारब्ध त्याचप्रकारे तुम्ही किती पॉझिटिव्हली केलं आहे, किती प्रामाणिकपणे, किती व्यवस्थित याच्यानुसार नियमानुसार केलेलं आहे हेही तितकंच महत्त्वाचं असतं. पण परंतु या उपायांचे निश्चित आपल्याला फळही मिळतात. फक्त संयम ठेवा, पॉझिटिव्हिटी ठेवा, निश्चित सर्व काही छान होणार आहे. देणारी स्वामी आहे, स्वामी भरभरून देणार आहे. फक्त संयम आणि पॉझिटिव्हिटी ठेवणं तितकंच गरजेचं आहे. निश्चित सांगितलेली माहिती सर्व तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. जसं भरभरून प्रेम देत आहात तसंच भरभरून प्रेम देत राहा. व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून तुमच्या ताईला नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही छान वाटतं. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.